नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या the history hub या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण शिवनेरी किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान म्हणजे शिवनेरी गड. गडावर चढताना मुख्य प्रवेशद्वार लागतो, त्याला महादरवाजा म्हणतात. शिवाजी महाराजांचे बालपण म्हणजे 9 वर्षापर्यंत शिवनेरी किल्ल्यावरच गेले आहे. शहाजी महाराज हे आई जिजाऊ मातांना 1629 रोजी त्यांच्या सुरक्षिततेसाठी या किल्ल्यावर त्यांना घेऊन आले आणि त्यानंतर 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी जन्म घेतला. त्यानंतर आपण जसे गड चढत जातो तेव्हा आपल्याला पहिला दरवाजा लागतो, त्याला गणेश दरवाजा असे म्हटले जाते आणि या दरवाजाची तटबंदी देखील अगदी सुरेख अशा प्रकारे केलेली आहे. दरवाजावर जाण्यासाठी देखील छोटे छोटे बुरुज बांधलेले आहे. जसजसे आपण गडावर चढत जातो तेव्हा आपल्याला वेगवेगळ्या फळझाडांचे तसेच फुलझाडे बघायला मिळतात. पुढे गेल्यानंतर दुसरा दरवाजा लागतो, त्याला पिराचा दरवाजा असे म्हणतात आणि दरवाजाच्या आतल्या बाजूमध्ये मोठ्या आकाराचे देवळे देखील बघायला मिळतात. किल्ल्याचा जो मोकळा परिसर आहे त्याला देखील सुंदर अशा बागेचे स्वरूप देण्यात आलेले आहे. तसेच ठिकठिकाणी पाणी पिण्यासाठीची पण सुविधा आहे. आता मित्रांनो, जसे आपण पुढे जातो तेव्हा तिसरा दरवाजा लागतो, त्याला हत्ती दरवाजा असे नाव दिलेले आहे. तिसऱ्या दरवाजातून पुढे गेल्यानंतर शिवाई देवीचे मंदिर आहे. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी छोटे छोटे बोर्ड देखील लावलेले आहे. दगडामध्येच कोरलेले आहे हे मंदिर. या देवीचा इतिहास असा आहे की जेव्हा जिजाऊ माता गर्भवती होत्या तेव्हा देवीच्या दर्शनासाठी गेल्या होत्या. तेव्हा जिजाऊ मातांना देवीकडे मागणे मागितले, जर मला मुलगा झाला तर मी त्याचं नाव तुझ्या नावाप्रमाणे ठेवेल. आणि देवीने जिजाऊ मातांचं गाऱ्हाणं ऐकलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि सांगितल्याप्रमाणे देवीच्या नावाप्रमाणेच आई शिवाई नावावरून शिवाजी असे नाव ठेवले. हा या देवी मंदिराचा इतिहास आहे. देवी मंदिराच्या मागच्या बाजूलाच बुरुज देखील आहे आणि छोट्या छोट्या लेण्या देखील बघायला मिळतात. लेण्यांच्या भिंतीवर शिवालेख लिहिलेला आहे. लेण्यांखाली पाण्याचे टाके आहेत. तसेच लेण्यांच्या परिसरातून संपूर्ण शिवनेरीचे निसर्गरम्य दर्शन पाहायला मिळते. त्यानंतर पुन्हा एक दरवाजा बघायला मिळतो, त्याला मेना दरवाजा असे म्हटले जाते. प्रत्येक दरवाजाच्या बाजूला बुरुज बघायला मिळतात. पुढे आल्यानंतर कुलूप दरवाजा बघण्यास मिळतो. अंबरखाना देखील बघायला मिळतो. अंबरखान्याचा उपयोग असा की धान्याचा साठा करण्यासाठी, जेणेकरून वर्षभर धान्य पुरेल असे भरपूर प्रमाणात धान्यसाठा राहील. गडावर गेल्यानंतर पाण्याचे मोठे टाके पाहायला मिळते. त्या टाक्याला गंगा जमुना टाके असे नाव दिलेले आहे.
आणि त्यामध्ये एकदम स्वच्छ असे पाणी असते. टाक्यांच्या पुढे गेल्यानंतर एक छोटेसे स्मारक आहे. जेव्हा जिजाऊ माता छत्रपती शिवाजी महाराजांना प्रशिक्षण देत होत्या त्या टाईमचा पुतळा येथे पाहायला मिळतो. त्यावर येण्यासाठी दोन मार्ग आहे. पहिला म्हणजे मुख्य मार्ग आणि दुसरा म्हणजे साखळ मार्ग. हा मार्ग शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी जन्म झाला आहे त्या ठिकाणी येतो. महाराजांच्या जन्मस्थळी छोटे छोटे वाडे देखील होते, पण आता त्यांचे काहीसे अवशेषच उरलेले आहे, ते तेथे पाहायला मिळतात. महाराजांचा जेव्हा जन्म झालेला तो पाळणा आणि महाराजांचा पुतळा बघायला मिळतो. जन्मस्थळाच्या बाजूलाच अजून एक छोटे टाके पाहायला मिळते, त्याला बदामी टाकी असे म्हणतात. आणि त्याच्याच बाजूला किल्ल्याचा शेवटचा भाग म्हणजे कडेलोट पॉईंट. अशा प्रकारे संपूर्ण शिवनेरी किल्ल्याची माहिती आपण बघितली आहे. तसेच मित्रांनो, शिवनेरी किल्ल्यापासूनच थोड्याशाच अंतरावर अष्टविनायकांपैकी दोन गणपती देखील बघायला मिळतात, लेण्याद्री आणि ओझरचा गणपती. तर मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.